ए चल ए, लाच घालत इथे आता तिथे लाच घालवतोय.
आता बघूया आपण, आता बघूया वरती करूया तुला मग. अरे अँगल घे ना तिथे जाऊन.
अँगल घे ना काय, अँगल घे ना काय, ती बालदी वाकडे ते झाले काय, तर पैसे कसे येणार? पैसे काढायचे कामं करता इथे, लाच घालवत आहेत. गाई झाला कुठे,
नंतर हा कोण खोलेल ना त्याला पैसे भरपूर भेटतील.
गाई झाला कुठे घेऊन जायला नाही पाहिजे. लाच घाला एक नंबर आहे. हा दुसरा खत्री सेम ना फुगलाय पण आले खत्री वाटत नाही फुगलाय रे.
सुलतान.
तर नमस्कार भावांनो, कसं काय बरं ना? तर आज आपण आलोय कृषी महोत्सवला. तर मी आणि खत्री भाई, तर बाकीचे येतात आसिफ आणि पाटील. चला आता जाऊया आतमध्ये. तर गाय तिथे बघा, गाय बघा, गाय इथे नमस्कार करते.
आणि इथं ते पण दाखव.
दाखव तू कर नमस्कार, स्वागत करते कर.
नमस्कार, ते बघ नमस्कार.
कधी नारळ पाणी
बघूया.
बघूया म्हणजे बघ, वेगवेगळ्या प्रकारचे नारळ पाणी. तर आपल्या आत जायचं. तर तर मित्रांनो आता आम्ही आतमध्ये आलोय, इथं बसलोय आणि आता वाट बघतोय ती मथुरची. आज येणार मथुर आपला. फर्स्ट टाइम बघणार मथुरला? हा फर्स्ट टाइम बघणार आहे, कधी बघितलंच नाही.
व्हिडिओ मध्ये बघितलं.
तर गाईस आता थोड्या मिनिटांनी मथुर येणार आहे, तर बघूया आपण मथुरला. फर्स्ट टाइम बघणार मी पण मथुरला.
हा आणि मला बोलतोय
अरे हो. तर मित्रांनो मथुर आलाय, मथुर.
बोलले ना बाकासूरपेक्षा मस्त गर्दी बघतो. अरे दाखव ना. साले कुठं मध्ये आले.
तर मित्रांनो गर्दी बघा, गर्दी केवढी आहे गर्दी मथुरला बघायला.
आज मस्त बघायचं आपल्याला.
बघितलं काय मथुरला? मथुर आला मथुर.
हो मग काय आलाय. असं केलं चालू असं.
तर गाईस आता आपण या घरात जाणार आहे.
केलेल्या जमीन कशाला बोलतात? गारच असतो ना.
बघा घर, रिअल घर दाखवलं पूर्ण.
हे टेंबू
टेंबूक आला, एवढा मोठा टेंबूक आला. चल हे घराच्या आत चल, घराच्या आत चल, घराच्या आत चल ना.
ना असं इथला आहे तसा पण एवढा एवढा मला टेंबुल येईल एवढा.
ए ए घराच्या आत चल. अरे चल.
हे ayush jadhav बघ रे. नाही रे
नाही रे टेंबूक नाही आलाय.
हे दाखव.
हे सर्वांनी इथेच फोटो काढलाय.
जुन्या काळातला मोबाईल दाखव, मोबाईल दाखव जुन्या काळातला.
हे थांबे थांब, हे जरा सांगितलं.
चुना काढायला कुठला?
जुन्या काळातला जुन्या काळात
चुना काढतला, जुना काढला, चुना काढतला. हे सुपारी फोडायचं माहिती आहे काय? हे बघ, सगळ्यांनी इथे फोटो काढलेत. ला काढायला काला आतमध्ये घातलास तर थांबे जा.
हॅलो, मेरे बाबू ने दाना पाया, हा पाया.
याला निकलला.
चल पुढे चल. ही बंदूक बघ, बंदूक बघ, बंदूक बघ.
हे थांबे,
ए नाही, काढ नाही लागत, काढायच नाही ती. अरे आधीच्या काळातले बटन बटन बघ.
आधीच्या काळात. हे दुर्बीन बघूया, हे दुर्बीन बघूया.
कुठे दुर्बीण आहे? ओ भाई, हे ते बेड पण आहे झोपायला, झोपून घ्या.
झोप ना.
आता झोप नाही आल्या ना. हे दुर्बीण बघ,
हे दुर्बीन बघ.
हे दुर्बीण बघूया.
हात लावायचा नसतो.
दाखव ना.
दाखव, हे हात नाही लावायचा भाव,
हात नाही लावायचा आहे.
हात लावायचा नाही.
हात नाही लावूया, फुटलेली आपल्यावर नाव येईल. हे काय आहे बघू,
हात लावतो म्हणजे हात नको लावूया. तिथं काय नाही, चल पुढे, ये पुढे.
हे इकडे ये. हा चालू कर.
ही आधीच्या काळातलं काय आहे? हा काय ते आपला स्पीकर आहे.
अ, काय आहे? स्पीकर आहे, रेडिओ आहे, रेडिओ आहे,
हा स्पीकर आहे, हा रेडिओ, रेडिओ,
बघूया काय आहे.
हा बा रेडिओ.
रेडिओ आहे.
ते पण नाही जायचं.
ते वरती जाऊया.
वरती खत्रीसाठी एंट्री नाही आहे.
गाईस पूर्ण गावात गावासारखं घर दाखवलं इथे. पूर्ण आतमध्ये मंदिर बिंदिर सगळं सगळं दाखवलंय.
हे गार बघ किती, जमीन बघ किती गार आहे,
जमीन गाडच असणार सगळं.
जमीन बघ किती गार आहे.
चला बाहेर चला, इथे वरती जाऊया.
वरती जाऊन देत नाही, नाही जाऊन देत.
आता गेला ना माणूस. अरे जाता तो बघ, चल
हम्म. हे खत्री तू नको येऊ, मी जातो.
त्या कपाटामध्ये राहू शकतोस का?
हॉल आलो, हॉल बघ कसा आहे.
त्या खत्रीला इथे आणले, इथे ठेवली तर. खत्री उघड, खत्री उघड, उघडून बघ आतमध्ये काय आहे.
बघ दाखवलं कशा आहे.
अरे हार बीर आहे, सामान काहीतरी आहे, नुसता नाही ठेवलाय, काहीतरी वस्तू आहे आतमध्ये.
पहिलं स्वतःच बोलतो उघड आणि मला पण
चल चल पुढे चल, गर्दी वाढते. तुझ्या घरी भांडी नाहीत काय?
एक महिन्यात घर बांधलेलं आहे.
तुझ्या घरी भांडी नाहीत काय?
जुनी जुनी काळातले मांडवी.
हे आता आमच्या पण घरात आहे भांडी, आहेत काय?
हे तांब्याचे आहेत ना रे?
हो सगळे तांबा आहेत.
अरे ही मस्त आहे रे,
हात नाही लावायचा, दादा बोलला इथं हात नाही लावायचा. हे चल आता बाहेर जायचं काय?
हा आता कोण ठेवला आम्ही ओळखत नाही काही.
हा गिफ्ट द्यायला मस्त आहे रे, बर्थडे गिफ्ट द्यायला.
हम्म हम्म कोणाला देणार बर्थडे गिफ्ट?
आता राहू दे, आता नको, चल
आतमध्ये आत आतमध्ये काय आहे काय बघूया काय.
नाही इकडे बाहेर आता डायरेक्ट.
ह्याच्यात काय नाही गाईस, पूर्ण खाली आहे.
अरे काय नाही,
आता बघितलं ना
पोपट झाला काही, पोपट झाला. चला
चलो.
हे बघा बैलाची गोदडी.
खत खत्रीसाठी झोपायला येतो बघ.
ते ते आसिफकडे आता पण आहे.
हो माझ्या घरी आहे.
खत्री पाच पाच मिनिटं झोपतो ना आमचा. काय रे खत्रीला फक्त खाऊन खाऊन झोप येते.
घाण बोलायचं नाही.
अरे गाईस मारते, राग येतो. बरं बरं बोललोय, खोटं काय बोललोय.
अरे मरू नकोस.
हे जेवण करायला लागतं. ते जेवण केलंय खरं खरं त्यांच्या ना.
हे लसूण लय मागं घ्या इथं उचलून जाईल. ते बघा वर लसूण घेऊया गाईस.
सगळं लसूण कांदे
रोज दाखव ना.
लसूण काकी दोनशे रुपये किलो आहे.
टाकळ घेत सोडले हो.
तो भाकरी करायचा आहे ना रे,
हाय करा. हा तिथं दाखव. हाय करा.
आगे हाय करा.
तो भाकरी करायचा काकी, तो भाकरी करायचा ना.
झाली लाक्यागिरी.
मसाला असं कधी केला काय?
नाही
टेंबून उठला.
हा मारामारी गाईस इथे पण यांच्या चालू केलं मारामारी करायला.
हा लायकीचा नाही कोणी आता.
कुठे कुठे जातात तिथे मारामारी करत बसतात.
ए खत्री तुझी पॅन्ट, खत्री तुझी पॅन्ट, तुझी पॅन्ट
बंडू मामांची पॅन्ट. बंडू बंडू नानांची पॅन्ट. बंडू नाना
खत्री इथे झोप चल. खत्री झोपायला चांगला येते.
वरून माती लावली नसेल.
नाही जांभ्याच आहे, माती लावली नाही.
अरे हो माती जांभा एवढे आता मापा भेटतात काय? एवढा किती एक लेंथ आहे.
हो जांभा आहे.
पूर्ण जांभ्याचाच आहे.
जांभ्याच आहे. मग मी काही उलटा बोललो मग. इथे घ्यायला पाणी पाहिजे.
हो तू बरोबर जातोस ना दरवाजा. ए
ए जांभे ए नाही पहिला मी हात मी लावला ना.
पहिला मी पहिला मी तू पण पहिला मी पहिला हात मारला.
अरे
त्याला पाणी पाहिजे तो घे.
हो हा काय आहे?
तो घेतो.
हे नाचणी आहे का?
ह्याला कुठे या, ह्याला कुठे यायच्या?
हे इकडे ये.
तुला कुठे या?
खत्री ते झोपूया, झोपून बघ असं.
बघू बेड का.
बाय झोपला
अरे माझ्या घरी नेतो.
ए
इथून कसा घेतला का?
झोपायला चांगला येते.
मस्त आहे.
काय मस्त आहे.
तुझा पहिले बटन उघडलं तर बघ.
पटल्या
काय ब्लॉग मध्ये दाखवणार, हसला पाहिजे सगळी.
नाही दिसत आहे.
दिसलं ना दाखव.
फालतू कर नको.
इथे बाहेर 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 बाहेर.
हे जांभे इकडे पहिले.
अरे इथून बाहेरच निघालो इथून पण. या साईडला, या साईडला चल, या त्या साईडला, त्या साईडला.
अरे पडवी आहे येड्या. ए नाही
हो आम्हाला माहिती आहे. चल मग. हा काय आहे?
हे इकडे हे जुनी चक्की ए ayush jadhav ए
ए कोंबडी बघ, कोंबडी बघ.
माहित आहे.
ए बाहेर ये. काय दाखवताय काय?
पहिला आपण हे दाखवूया.
थांब थांब, तो भाव काय बोलतोय बोलतोय
खायला येतील काय?
काय बोलतोयस?
चक्की जुना वाली
चक्की काय नाही जमणार तर सोड.
असा हा बघ हा बघ झाला झाला हवा नेमते कोंबडी आहे असल नाही नाही
ए बाहेर ये. कोंबडी कोंबडी पाहिजे कोंबडी. बघितलेस काय कधी? नाही बघितलेस? फर्स्ट टाइम बघणार आहेस?
हा काय अंडा का काय?
अंडा आहे.
काय तुम्हाला आता काही मस्त गोष्ट दाखवूया या. चला
काय गोष्टाची माहिती आहे?
ए कोंबडी अंडा हे पिल्ल देते.
काय बघ इथे कोंबडी आहे, यांच्या कोंबडी पण ठेवले. एवढं रिअल केलं ना जबरदस्त.
वीर दाखव, वीर वीर
हे विहीर पण काढले, विहीर पण.
पैसे पण आहे त्याच्यात. कोणाला ayush jadhav पाहिजे तर गुढीवर.
हे थांब जरा साईड साईड, पैसे पण टाकले.
Wow, so nice,
हे दहाचा कॉईन नाही दिसत.
हा बोल बोल, काय बाय इंग्लिश बोलतो काय? इंग्लिश बोलतो बोल.
so nice guys.
So nice. पुढे काय एवढंच
सो नाईस नाही, very nice, very nice, so nice नाही.
मी सो नाईस बोलतो. आता पण बघूया, आपण पण वरती करून बघूया.
हे थांब, हे मी काढणार पहिले, मी पहिला मी पहिला मी गाड्या पहिले मी.
पहिला पहिला
झाडं पैसे काढायला बघणार,
ते
बालडी
पैसे घेताय चालेल.
अरे हे बालडी खाली नाही होय.
आता उठ ना, उठ ना, एक मिनिट उठ ना, तुम्हाला जाऊ.
बालडी हे राणी.
अरे नाही भेटणार तुम्हाला पैसे. ए चल, ए लाच घालत आता तिथे लाच घालवतोय.
ओ my baby. आता बघूया आपण, आता बघूया वरती करूया. तू लांब. अरे अँगल घे ना तिथे जाऊन
अँगल घे ना काय, अँगल घे ना काय? ती बालदी वाकडी तर झाले काय, तर पैसे कसे येणार? पैसे काढायचे कामं करता इथे, लाच घालवतायत. गाई झाला कुठे,
हे नंतर हा कोण खोलेल ना त्याला पैसे भरपूर भेटतील.
गाई झाला कुठे घेऊन जायला नाही पाहिजे. लाच घाला एक नंबर आहे.
हे कधी तुला पाणी पाहिजे ना पियाला, घे.
खायला येशील ना.
हा खायला मीच देतो तुम्हाला, समजलं काय?
कधी तुला पाणी घे पियाला. पियाला पाणी पाहिजे ना, पी.
पाणी चांगलं आहे ते.
आता आता परत.
उलटी टाकूया, उलटी टाकूया.
अरे भरली पाणी पी ना असाच. ती दीदी पैसे टाकते, तिला बोलले आम्हाला दे.
हवा असंच काय
खत्री पैसे पाहिजे ना, खत्री खत्री पैसे टाक आहे तर, खत्री पैसे टाक आहे तर.
कधीतरी पैसे पाहिजेत ना ह्याच्यात टाकायला.
ए खत्री पैसे टाक, इथे तर पैसे टाकले ना तुला ना.
तो अरे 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 तो स्वतः त्याच्यातले पैसे काढतोय, काढत टाकल कशाला.
थांब जरा. खत्री त्या विहिरीमध्ये जर पैसे टाकलेस ना, ए त्या विहिरीमध्ये जर पैसे टाकलेस ना तू,
आपल्याला बटरफ्लाय भेटली बघा.
एक हप्त्यात बारीक होशील.
हे बघा,
एक हप्ते बारीक होशील, खरं सांगतोय, मस्करी नाही. पैसे टाक,
ये इकडे
आसिफला लावूया टेंबूरच्या इथं.
पैसे टाक.
वाव, कसं
वा व्हेरी नाईस, हे भारी दिसतंय. खत्री लाव, खत्री लाव.
परत सुद्धा दाखव, परत इकडे इकडे.
या काठीने मारीन तुला, काठीने. जास्त बोललास ना काय.
हे झाडाला लावूया आपण.
<laughs> काय येडेचारी करतायत रे, लाच घालत आहेत.
हे ए चिकू चिकू ए चिकू भेटला.
चिकू चिकू बघूया, चिकू
अरे चिकू लागले पण, चिकू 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 चिकू.
काहीतरी चिकू पाहिजे.
ले
ते कच्चा आहे, कच्चा आहे. चिकूला आपण नाही
ए आपण ह्या साईडला
तरी लिंबू पाहिजे, लिंबू लिंबू.
घरी हाय.
हे थंबनेलसाठी फोटो घे रे. हे हा वाजता पिकलं.
तू त्या साईडला उभा राहा, मी ह्या साईडला उभा राहतो. थंबनेल फोटो दाखवूया.
ए नाही
आणि असा कर,
कसं करू,
बॅग काढ, बॅग धर.
बॅक काय करू? कोण तू?
आता थंबनेलसाठी फोटो घेतो.
ए हा ठंब्याला टाकणारच नाही मी.
चल, फायदा नाही.
ब्लॉग मध्ये मला काय शिवाय नाही द्यायचे. गाय सगळा मारामारी करतोय इथे. ए लिंबूनी पकडला खत्रीला.
हे काय हे काय बोलतो हे?
हे काय हे ते काय माणूस आहे? हे काय हे स्वतः जातो त्यांच्या गोष्टीला.
ओ my Kohli.
तर गाईस इथे वासुदेव बघा, वासुदेव भेटलाय.
ए राधा राधा,
कुठली राधा?
हे बघ ही राधा आहे.
<laughs> कुठली राधा ती सांग, कुठली ती राधा सांग, सांग बस.
दीड लाखाचा भोका बघ.
भोका भोका
हो भोका आहे तो, भोका.
बोकला असतो, बोकला. भोका काय भोका भोका कोण बोललो भोका असतो?
ए भोका असतो दादा. तो किती लाखाचा? दीड लाखाचा ना?
हा
अडीच लाख.
अडीच लाखाचा बोकला आहे,
नाव काय त्याचा? शेरू. आणि त्याचा तिकडं
अडीच लाखाचा बोकला आहे. जायला
भोकला नाही, भोका बोलतात. ए भोकला बोलतात का भोका बोलतात?
आम्ही बोकला बोलतो. याच्या राधा कुठले सांग? हा राधा कुठे हो? हा ही एक आसिफ आसिफ
हो इकडे इकडे राधा.
ए ही राधा, ही ही राधा आहे.
हे बघ इकडं, इकडे पण आहे,
तर गाईच बघा, हिचं नाव आहे राधा. चल जाऊया पुढे चल.
पुढे पण आहे एक राधा. काय तो असेल
तर गाईच इथे पर्सन पण काय, पर्सन काय कुठे पर्सन काय?
गेले, संपले सगळे.
हे बघ, हा एक आहे, एक आहे, इथे दोन आहेत. ते बघ ससे पण आहेत.
मोठी आहे ही.
हे कितीला असेल? हे कितीला असेल?
पैसे काय हा विचारून आहे नाही का?
कोण नाही इथे विचारायला.
आहे मस्त.
रंग पण मस्त आहे ना.
हम्म.
तर मित्रांनो हे बघा जगातली सगळ्यात छोटी म्हैस.
ए तो पण दाखव ना, सर्टिफिकेट पण दाखव ना.
हे काय दाखवलं?
हा काय करतो?
गजराच भेटला नाही, गजरा
गजरा नाही आणला?
गजरा भेटणार नाही आज, संपला जास्त माझं.
आणू काय?
भेट नाही भेटत आता, सकाळी भेटतो लोक.
कशी आहेस राधा?
काय काय काय?
राधा
ओ राधा, खत्रीची राधा,
आलीस माझ्याकडं?
खत्रीची राधा.
अ राधा कशी आहेस ग तू?
खत्रीने गुलाब दिले आणून तिला. हे बघ ते पण तीन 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 गुलाब खत्री. तर गाईस इथे आमचा मित्र कामाला लागलाय. हे बघा
ए नको घालू, समजतो काय?
वाढत खाते नुसतं, दुसरं खायना मका वगैरे.
बस बस बस.
गाईस खत्रीने राधाला खायला घातला नाही.
टाक आता देस त्याला.
अरे पण तो राधाला सोडत नाही, राधा राधा करतोय. एवढी आवडली तुला राधा?
गब्बर नाही येते बघा, डिझाईन गेली आहे.
ए तू खत्री भाऊ कुठे? खत्री कुठे? खत्री दुसरा खत्री.
चल ये दाखवतो.
चल चल, आम्हाला दुसरा खत्री बघायचा बाबा.
चल रे आता मी चाललो घरी.
घरी नको, थांब हे, थांब, दुसरा खत्री बघायचे. तर गाईस तुम्हाला दुसरा खत्री दाखवतो आम्ही. हा दुसरा खत्री सेम ना, फुगलाय पण आले खत्री वाटत नाही फुगलाय रे.
सुलतान
कुठे गेला?
हवा हवा
अरे दुसरा खत्री बघितला आम्ही. ए ए दुसरा खत्री बघितला. अरे चालू कर ना, तुझी आहे का ती गाडी?
हे झालं झालं चालू झाला. गाणी लाव, गाणी लाव.
अरे तुझी गाडी नाही ती, हात लावू नको. लोकांच्या गाडीला गाडी लोकांच्या गाडीला काही हात लावायला ना मजा येते. चल चल, मग आम्हाला खत्री बघायचं अजून एक. खत्री बघ, ए दुसरा खत्री, दुसरा खत्री. हा बघ गाईस कसला आहे बघा, झोपे काढतो नुसता खत्री सारखा. झोपला बघा. हा कोण आहे?
पिस्तूल पिस्तूल पिस्तुल्या पिस्तुल्या पिस्तुल्या.
पिस्तूल.
हा बा, हा याचा भाव नाही. हा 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 भाव
आणि मग तो कोण आहे?
तो चुलत भाव, हा सखा भाव.
तर गाईस खत्री सक्का भाऊ असा अशी बोलते. हा बघा, हाय हा रेडा. आणि तो चुलत भाऊ आहे तो बघा तिथे चुलत भाऊ झोपलाय. खत्री चुलत भाऊ झोपलाय माहितीये काय?
हा
खत्री चुलत भाऊ झोपलाय आणि सक्का भाऊ बसलाय.
गावला आहे ना आता.
चल जाऊया घरी, भूक लागले ना, चल आता. तर गाईस नुसता मागा तो ओरडतोय, भूक लागले भूक लागले. शिंग मारेला. तर गाईस नंदी बघा, नंदी. तर गाईस नंदीचा पाया पडून आता आम्ही चाललोय घरी. ते भूक लागले, सकाळी काय खाल्लं पण होतं, पोटात असे कावळे ओरडत आहेत. तुझ्याकडे चावी आहे माझी गाडीची.
तू घे, तुला दिलेले.